पुरनाड तालुका मुक्ताईनगर येथील फाट्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी पोलीस बंदोबस्तात मोठी कारवाई, महामार्ग चौपदरीकरणाला वेग. तालुक्यातील पुरनाड फाटा परिसरात महामार्ग चौपदरीकरणाच्या कामास अडथळा ठरणाऱ्या अतिक्रमणावर अखेर प्रशासनाने कारवाईचा बडगा उगारत सोमवार सकाळी अकरा वाजेच्या सुमारास पोलीस बंदोबस्तात ही कारवाई करण्यात आली. सातशे त्रेपन्न एल इंदौर हैदराबाद या राष्ट्रीय महामार्गाचे काम गेल्या एक ते दीड वर्षांपासून सुरू असून अंतुर्लीपासून ते मुक्ताईनगर व मुक्ताईनगर ते घोडसगाव दरम्यानच्या अनेक शेतकऱ्यांची शेतजमीन यासाठी अधिग्रहित करण्यात आलेली आहे. सातशे त्रेपन्न एल राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरण सुरू करून सुरू असून तालुक्यातील पुरनाड फाट्यावर काही व्यापाऱ्यांनी व नागरिकांनी अतिक्रमण केलेले होते. त्यामुळे चौपदरीकरणाच्या कामाला अडथळा निर्माण होत होता. स्थानिक प्रशासनाने अनेक वेळा अतिक्रमण काढून टाकण्याची नोटीस बजावून देखील अतिक्रमण हटलेले नव्हते. शेवटी आज तहसील प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पोलीस प्रशासनाच्या संयुक्त पथकाने पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू केली. या कारवाई दरम्यान काही ठिकाणी तणाव निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेता पोलीस निरीक्षक व पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी तब्बल दोनशे पोलीस कर्मचाऱ्यांचा फौज फाटा बंदोबस्तासाठी तैनात केलेला होता. मात्र कोणताही अनुचित प्रकार या ठिकाणी घडला नाही. व्यावसायिकांचेही यासाठी सहकार्य असले तरी आज अचानक झालेल्या कारवाईमुळे व्यावसायिकांसह छोटे मोठे धंदेवाल्यांची मोठी तारांबळ उडाली. सकाळी अकरा वाजेच्या सुमारास ही अतिक्रमण काढण्यात आले. वन विभागाचे तपासणी नाक्याची इमारत हटवण्यासाठी मात्र तुर्तास थांब स्थगिती देण्यात आलेली आहे. वन विभागाकडून पर्यायी व्यवस्था करण्यात आल्यानंतर तेही अतिक्रमण काढण्यात येणार असल्याचे समजते. दरम्यान गेल्या साडेतीन ते चार महिन्यापासून खामखेडा पुलावर काही शेतकरी हे आपल्या अधिग्रहित जमिनीला योग्य मोबदला मिळावा यासाठी आंदोलन करत होते. मात्र प्रशासनाने त्यांचे आंदोलन दडपून टाकत रस्त्याच्या कामालाही सुरुवात केलेली आहे. आंदोलनकर्त्यांना प्रशासनाने केवळ पुलाचे काम करू देण्याचे विनंती केलेली होती व शेतकऱ्यांनी देखील पूर परिस्थितीमध्ये गंभीर परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून पुलाचे काम करण्यास मंजुरी दिलेली होती. मात्र प्रशासनाने दबंगाई करत या रस्त्याचे कामसुद्धा सुरू केल्याचा आरोप या प्रसंगी शेतकरी संघटनेने केलेला आहे. बघा हा पूर्ण व्हिडिओ, यामध्ये आपण बघू शकतो शेतकऱ्याची केळी ही पूर्णपणे उद्ध्वस्त केलेली आहे आणि पुरनाड फाट्यावरील चौकातील संपूर्ण अतिक्रमण हे काढण्यात आलेले आहे. या ठिकाणी तैनात असलेला बंदोबस्त देखील आपण बघू शकतो. बघा हा पूर्ण व्हिडिओ.
दरम्यान पुरनाड फाट्यावर व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात दुकाने थाटल्याने या ठिकाणी अतिक्रमण काढण्यात आले तरी हरकत नाही, परंतु या ठिकाणी उड्डाणपूल बनवण्यात येऊ नये अशी देखील शेतकऱ्यांची व स्थानिक नागरिकांची मागणी आहे. या मागणीला प्रशासन की काय प्रत्युत्तर देते याकडे बघणे वैशिष्ट्यपूर्ण ठरेल. जर येथील रोजगार संपला तर तरुणांच्या हाताला काम राहणार नाही व ते बेरोजगार होतील. त्यामुळे या ठिकाणी उड्डाणपूल करण्यात येऊ नये व पुरनाड फाटा एक जंक्शन करण्यात यावे अशी स्थानिक नागरिक, शेतकरी व परिसरातील जनतेने केलेली आहे.
ते आपला डिपार्टमेंट त्याचे व्हिडिओ बनायला बी शरम वाटते आपल्याला. डिपार्टमेंटचे माणसं आपल्या.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कॉमेंट, शेअर करा. Wadekars Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.